मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, महागाई भत्ता वाढीबाबत आली मोठी अपडेट. इतक्या टक्क्यांनी वाढणार डी, जाणून घ्या आताची नवीन अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून आपल्या चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे माहे जानेवारी 2024 पासून सरकारी कर्मचाऱ्यांच्या डीएचे दर बदलणार आहेत. याबाबत सरकारकडून लवकरच अधिकृत निर्णय घेण्यात येणार आहे. महागाई भत्ता 4% वाढ होणार आहे. मित्रांनो, 1 जानेवारी 2024 पासून सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन डीए दर लागू करण्यात येत असतात, परंतु हे दर ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारावर निश्चित करण्यात येत असतात. ऑल इंडियाची नवीन आकडेवारी ही दर महिन्याच्या शेवटच्या दिवशी जाहीर करण्यात येत असते. सध्या माहे नोव्हेंबर 2023 पर्यंत ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आलेले आहेत. आता फक्त माहे डिसेंबर महिन्याचे निर्देशांक बाकी आहे. माहे डिसेंबर 2023चे निर्देशांक जाहीर झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या डीएचे दर निश्चित करण्यात येतील. माहे जानेवारीची डीए दर निश्चित करताना मागील वर्षातील जुलै ते डिसेंबर महिन्याचे AICPI निर्देशांक विचारात घेतले जाते. यानुसार ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक पुढील प्रमाणे आहेत. इथं ऑल इंडिया ग्राहक जुलैमध्ये 139.7, महिन्यानुसार डीए वाढ टक्क्यांमध्ये 47.15, ऑगस्ट 2023मध्ये 139.2, 47.15, सप्टेंबर 2023मध्ये 137.5, 48.54, ऑक्टोबर 23मध्ये 138.4, 49.08, नोव्हेंबरमध्ये 139.1, 50.40, डिसेंबरमध्ये AICPIचा आकडा अजून यायचा आहे आणि अंदाजे 51% डीए वाढण्याची शक्यता आहे. नोव्हेंबर 2023 पर्यंतच्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे डीए वाढीचा विचार केला असता एकूण महागाई भत्ता वाढ ही 50.40% पर्यंत जात आहे. तर माहे डिसेंबर 2023 मधील धरून अंदाजे 51% पर्यंत वाढेल. सध्या सरकारी कर्मचारी माहे जुलै 2023 पासून 46% दराने डीए लागू आहे. आता डीएचे दर 50% पार करणार असल्याने घरभाडे भत्त्यामध्ये देखील वाढ होणार आहे. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.